प्रवेशद्वाराजवळ नवग्रहांची मूर्ती आपल्याला दिसतात आणि इकडे शनिदेवांची शनी शिंगणापूर येथील प्रतिमा इथे उभारण्यात आलेली आहे. इथून पुढे आपण गुफेमध्ये प्रवेश करतो. अतिशय आकर्षक अशी निर्मिती केलेली आहे. बघा वरती कसा परिसर आहे
আবার চালু করবে, দাঁড়াও না জলটা।
आणि पुढे महाकाय शिवांची मूर्ती आपल्याला दिसते.
বসে বসে অনেকটাই না।
ओम नमः शिवाय. इथे जे दगड उभारण्यात आलेले आहेत ही खरी दगड आहे आणि हे सुद्धा खऱ्या दगडांपासून निर्मित मंदिराचा कळस आहे आणि इथे महाकाय शिवाची मूर्ती आपल्याला दिसते आहे. मित्रांनो, या ठिकाणी पाण्याचा प्रवाह दाखवलेला आहे जो या परिसरामध्ये पसरतो. समोर नंदी आहे आणि महाकाय अशी शिवाची मूर्ती आहे. शिवप्रतिमा ध्यानस्थ असल्या कारणाने आधी सुशोभित आणि सुवर्ण वर्ण दिलेला आहे शिवाला, जो शिवाच्या एका रूपांपैकी एक आहे. शिव तीन रूपांमध्ये साक्षात्कार जेव्हा होतो तेव्हा तीन रूपांमध्ये शिव प्रकट होतो. एक जटा पसरवलेला शिव, एक सुवर्ण कांती असणारा शिव आणि तिसरा लिंग स्वरूपात, शिवाच्या लिंग स्वरूपात. अशा तीन स्वरूपांमध्ये शिवाचा साक्षात्कार निद्रावस्थेमध्ये, स्वप्नावस्थेमध्ये माणसाला होतो. अतिशय सुंदर प्रतिमा आहे आणि मन अतिशय आनंदी झालं. स्वप्नीलचे खूप आभार, त्यांनी इथं आणलं <laughs>
Thank you sir.
की आपण एक रुपयाचा सिक्का शिवाच्या हातामध्ये जर फेकू शकलो तर आपली इच्छा पूर्ण होते. <laughs> आणि शिवाची शिकवणच आहे की इच्छा मुक्त व्हा, कारण इच्छा मन करतो, मनाला नष्ट करतो. तर आपण या इच्छेनी ती इच्छा मागू की मन पण हरिदेवा.
हाँ, ये ऐसे बोल रहे शायद, देखा.
वरती गेलेला आहे परंतु हातावर नाही गेलेला.
पीछे
आता माझ्या विद्यार्थ्यासाठी. अरे वा, स्वप्नीलचा शिक्का बरोबर जागेवर गेलेला आहे, म्हणजे स्वप्नीलची इच्छा पूर्ण होईल. स्वप्नीलचं खूप खूप अभिनंदन. ओम नमः शिवाय. इथे शेषशय्येवर विराजमान विष्णूची प्रतिमा आहे आणि इथे हेही दिसत आहे की इथे शिवलिंग सुद्धा आहे. शिव बसतो विष्णूला, विष्णू बसतो शिवाला. आणि इथे नाभी कमलामधून ब्रह्माचीही निर्मिती आहे. वाहन गरुड आहे. शंख चक्र गदा पद्म सर्व धारण केलेले श्री महाविष्णू आपल्याला इथे विराजमान दिसतो. चला पुढे. ओके,
चालूच आहे, थोडं थोडं आहे.
गुफेमध्ये आपल्याला राधाकृष्ण सुद्धा दिसत आहेत. नटराजाची सुंदर अशी मूर्ती गुफेच्या भिंतीमध्ये विराजमान आहे. त्याचबरोबर इथे घुमावदार अशा पद्धतीने गुफेची निर्मिती केलेली आहे. हाच शिव मी तुम्हाला बोलत होतो की जो साक्षात्काराच्या स्वरूपात व्यक्तींना दिसतो जेव्हा ते आध्यात्मिक प्रगतीच्या रस्त्यावर असतात. याला गंगा अवतरण म्हटलेलं आहे. म्हणजे गंगेला जटेतून सोडताना शिवानी जटा अशा पसरलेल्या आहेत. आणि दुसरा सुवर्णकांतीत शिव लॅम्प आहे. कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कधी येणार असाल तर नक्की मेसेज करा.